नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका आपल्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्यात चालू आहे मोडणी चालू आहे मित्रांनो. घरच्या घरीच मोडायला ते एक आहे, ते दुपारून येणार आहेत पण. तर बघा, आपण पूजा तेन चालू आहे करायला. मोडणी असल्यानंतर पूजा तेन करतात. मित्रांनो, आपला ब्लॉगचे ज्या आपल्याला यूट्यूब फॅमिली वाढवायची आहे तर तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. आणि बघा, आपण आता पूजा कशी करतो ते नक्कीच बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर मित्रांनो, आता पूजा करायला चालू आहे. आजी पूजा करत आहे. काय काय करते बघा. काय हळदी कुंकू मित्रांनो, हळद कुंकू नारळ आणलेला आहे. नंतर पुन्हा इकडे मोडणं मोडायचं चालू आहे पुढे. इकडे अजून ज्वाऱ्या काढायच्यात आहेत. तर बघा, खाट टाकला एक्स्ट्रा होता म्हणून. हो, सावकाश. झाली का? खाली पण बाईक आहेत मित्रांनो, म्हणजे घरी चालू आहे, पण एकला नाही, दुपारून येणार आहे. करवा थोडाच आहे, त्यामुळे काय एवढं हे केलं नाही आम्ही. बघ, आता पूजा झालीच म्हणायचं. भास्कर मुंग्या लागते. <laughs> तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण इथं पेंड्या पडलेल्या होत्या. पेंड्या सगळ्या एका जागी असं ढिगारी लावून ठेवल्या, म्हणजे बाया मोडताना आजीला आणि एक आलेलं आहे दुपारून, त्यांना असं लवकर म्हणजे सोपं पडतं त्यांना मोडणं पण. इकडं सावलीला पाण्याची बॉटल पण ठेवली. इकडं शेजारी नेमकी ज्वारी काढलेली नाही मित्रांनो. आता खाली पण राहिले, पण तुम्हाला दाखवतो. खालचं पण का एका जागीच करत आहे. तर बघा, तर मित्रांनो, अशा प्रकारे उचलावं लागतंय. उचलायचं, तिकडून आणायचं गोळा करून लांबून. त्यानंतर मग याच्यावर आणायचं. असं पूर्ण एका जागी करायचं. म्हणजेच एका जागी केलं ना, त्यांना बायांना पण त्रास होत नाही हे करायला. ते कुठल्या पण पेंड्या एवढ्या राहिलेल्या आहेत त्या पूर्ण घेऊन त्याच्यावर आणून टाकायच्या. म्हणजे आपल्याला कडबा उचलताना पण सोपं जातं आहे आणि बायांना मोडायला बी सोपं जातं आहे. तर थोडं राहिलं आता इकडलं. एवढं झालं की झालं, एका जागी करणार आहे एवढं सगळं. तर मग कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि आपला चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि लाईक करायला, कमेंट करा. धन्यवाद मग. आणि बघत राहा गणेश जगताप.